आटपाडी तालुक्यातील दिघंची येथील महालक्ष्मी ग्रामीण महिला नागरी पतसंस्थेच्या संस्थेमध्ये साडेचार कोटीच्या ठेवींचा घोटाळा झालेला आहे आणि या ठेवीदारांना तात्काळ ठेवी मिळाव्यात, या स संस्थेच्या संचालक मंडळावरती कारवाई होऊन प्रशासक त्या ठिकाणी नेमावा, या प्रमुख मागणीसाठी आज दिघंचीतील स्टँड चौकातून या संस्थेच्या चेअरमन स्नेहल शेटे यांच्या घरावरती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला ठेवीदारही उपस्थित होत्या. महिलांनी आक्रोश केला. काही महिला हातामध्ये पायतान घेऊन अगदी संचालका संचालक मंडळाच्या अंगावरती धावून गेल्या. म्हणजे अतिशय विरूप, अत्यंत विषण्ण असं हे चित्र होतं. मात्र ठेवीदारांना तात्काळ ठेवी मिळालाच पाहिजेत यासाठी आम्ही आग्रह धरून या संस्थेच्या संचालक मंडळाकडून एक महिन्याच्या आत सर्व कर्जदारावरती एकशे एकच्या कारवाई करतो, जप्तीच्या कारवाई करतो आणि ठेवीदारांना पैसे देण्यास प्रारंभ करतो, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन देऊन हे आश्वासन थांबलेलं आहे. मात्र आज स्थगित झालेलं आहे. मात्र हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत ठेवीदारांना एक रुपया ना रुपया मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष चालूच राहील.